काका, तयारी झाली का गणपती आणायची?
हो, झाली झाली झाली.
तर कुठे कुठे यायचं आपल्याला?
निघालो आता, चला.
आपल्याला तर जायचं कुठे?
हा, आता वारेश्वरवाडी मधून गणपती आणायचा आहे आपल्याला.
हां, तर चला जाऊया आणायला.
चला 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 आता. छत्री घ्या.
छत्री मोठी आहे.
तर मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेत सहा. आपण आम्ही चाललो गणपती आणण्यासाठी वारेश्वरवाडीमध्ये. काका आपण टाळ आणि छत्री घेतलं नाही, पाऊस येण्याची शक्यता वाटत नाही आहे, तरी पण छत्री घेतले. बाबा आहेत पुढे पाठ घेऊन, आम्ही मागून चाललो आहे. तर आता पुढे साहिलला विचारू येतोय का गणपती आणण्यासाठी.
जाईल चल गणपती चल शांतराव चल.
आता आपण पोचलोय वारेश्वरवाडीमध्ये, जिथे गावातील मूर्तिकार मूर्ती बनवतात तिकडे. दादा, तुमचं नाव काय? नाव?
नरेश सुधीर पादणे.
हां, तुमचं?
नरेश सुरेश पादणे.
माझं सुधीर सखाराम पादणे.
सर, हे हे मेन कारागीर काढतोय.
पंचेचाळीस वर्षे गणपती काढतोय,
हा, आणि आता त्याच्यानंतर
बरोबर ना? तुमचं नाव कसं?
मनीष चांदवडे.
चांदावडे.
म्हणजे
चॅनलचं नाव काय?
चांदावडे.
हे बघा, आमच्याकडे आम- आमच्या गावच्या का कारागिरीने गणपती केलेले तयार, बालू पादणे त्यांनी सगळे गण
किती वर्ष आली त्या गणपतीला इथे बनवतात म्हणजे मूर्ती?
ते चाळीस वर्ष बनवत आहेत.
हां.
त्यांच्यानंतर आता मी जवळजवळ दहा वर्ष झाली, दोन हजार चौदा पंधरा पासून मी चालवतोय.
हं.
तो घे ना तिकडे जाता बोल ना, हा इकडे त्या मोठ्या कितवाला येईल एवढा जो करतो त्याला नक्की कळा तुझी समजू दे ना. हा असा ठेव, हा तिकडे कर तो काय हा तिरपा नको, सरळ कर. हा बस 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 बस. तुला जमेल.
मस्त मस्त गणपती मस्त जबरदस्त आहे.
हा
कलर पण चांगला केला आहे.
मग तुम्हाला माहिती आहे.
तर मंडळी, ही आहे आपल्या बाप्पाची मूर्ती. आता आपण निघूया घरी मूर्ती घेऊन. तर मूर्ती आता बाहेर घेऊया आणि मग आपण निघूया. चला तर मूर्ती पण आता आपण घेतलेली आहे, आता आपण घरी निघूया.
आता बाबा आता तो बाबा रात्री दहा वाजता पण लक्ष निघून जाणार माणूस आहे.
चला गणपती घेऊन निघालो आम्ही घरी, बाप्पांना घरी घेऊन निघालो.
बाप्पांना घरी घेऊन येतो.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगळमूर्ती
मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा एक दोन तीन चार
मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार. मोरया.
एक गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
जयकार. मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक चार
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
मोरया, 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 मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा की उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
जय, जय. मोरया, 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 मोरया.
तर आता गणपतींचं आगमन झालेलं आहे घरी. आमच्या तिकडे गणपती आदल्या दिवशी संध्याकाळी आणले जातात आणि त्यांचं पूजन उद्या सकाळी केलं जातं. तर आमच्याकडे सकाळी चार वाजेपर्यंत भटजी येणार आहेत. तर उद्या सकाळी चार वाजताच आपण भेटू.
तर आता पप्पांनी पूजा केलेली आहे घरची. तर आता थोड्याच वेळात भटजी येतील. हे बघा, चार वाजलेत घड्याळ. तर फायनल मित्रांनो भटजी आलेले आहेत. तर आता पूजा होईल गणपती बाप्पाची.
गोविंदाय नमः. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, नमः नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, रुक्मिणाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोषाय नमः, वासुदेवाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय मंगलमहेन्द्रस्य प्राप्तिर्दिवसमागमे एवं ग्रहगुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ मम म्हणायचं.
मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त श्री परमेश्वर प्रीत्यर्थं प्रतिवार्षिक जयंतम मंदिर पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवता प्रीत्यर्थं ध्यान आवाहनादि पूजनम अहं करिष्ये.
आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं प्रतिवार्षिक विहितं मृन्निर्मित पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवता प्रीत्यर्थं ध्यान आवाहनादि पूजनम अहं करिष्ये. अक्षता तामनामध्ये सोडून दे. तीन वेळा पाणी सोडा हातावरून. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपतिपूजनं कलशाद्यर्चनं च करिष्ये. सामूर्तौ देवकलासान्निध्यार्थं प्राणप्रतिष्ठापनं च करिष्ये. कुर्यात् दीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां परब्रह्मजः आरोग्यं देहि पुरावश सर्वार्थांश परस्मै दीपदेवताभ्यो नमः. संपव अपवित्र पवित्र वा सर्वावसांगुदव्यास्मरे पुंडरीकाक्षं सभायाभ्यंतर शुचिः पुंडरीकाक्षं मान खाली स्वतः एक प्रदक्षिणा करायची. यानि कानि च पापानि यानि कानि च पापानि जन्मान्तकृतानि च तानि नश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. लांब नमस्कार करे. पार्थिव सिद्धिविनायक महागणपति प्रदक्षिणां समर्पयामि. नमः सर्वतार्थाय जगदाधारदेव साष्टाङ्ग नमः प्रयत्न मया कृता. पार्थिव सिद्धिविनायक महागणपति नमः नमस्कारं समर्पयामि. हातामध्ये अक्षता घ्यायचा, हात जोडायचे, देवाची प्रार्थना करायची. आवाहनं निदानं निदानं समस्रामयामि.
हात सोड, हात सोड.
सामानामध्ये हातावरून पाणी सोडायचा आणि धूपदीप नैवेद्य कृष्णा कृष्णा पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवता प्रियतां मम तत्सत्कृष्णार्पणमस्तु कर्मणा भगवान परमेश्वर प्रियताम. आता आरती वगैरे मग सगळे उठले की निवांतपणे करा.
हम्म.
प्रसाद विसाद घे.
कर.
बसा महाराज. हे चहा दे. कोरा चहा दे.
हा प्रसाद घे
बंद
तू कोरा पितोस का दुधाची?
घेऊ ना वाट्यान.
मी कितली बंद झाली.
भटजीला आहे त्या.